वरुड काझी गावच्या सरपंचपदी श्री संजय फोके यांची नुकतीच बिनविरोध निवड झाली माजी सरपंच डॉक्टर दिलावर बेग यांनी राजीनामा दिल्यामुळे सरपंच पदाची निवडणूक घेण्यात आली मला कमी कालावधी मिळणार असला तरी गावचा सर्वांगीण विकास करेल असे नवनिर्वाचित सरपंच संजय फोके फो फो यांनी सांगितले यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी श्री फोके यांचे अभिनंदन केले आहे माझं नाव संजय फोके वरुड काजी आत्ताच परवाच्या दिवशी बिनविरोध निवड झाली आहे सर्व जे पण सदस्य आहे आमची अकराची बॉडी आहे माझ्या विरोधात कोणी पण फॉर्म नाही टाकला आहे तिथं आणि सर्व बहुमतांनी मला निवडून दिलं सर आता तुम्ही सरपंचपदी तुमची निवड झाली तुमच्यावर मोठी जबाबदारी आहे तर गावाच्या विकासासाठी काय विजन आहे तुमच्याकडं गावामध्ये तुम बरेचसे असे काही कामं आहे म्हणजे रोडचे पाण्याचा प्रश्न तर सर्व आमचा जवळपास मिटला आहे आता म्हणजे गावाला जो कनेक्ट होणारे जे रस्ते जालना रोडून तो एक फार खराब झालेला आहे hmm. तो रोड कशा पद्धतीनं कोणत्या माध्यमातून आपल्याला करता येईल याची मी, मी जबाबदारी स्वीकारत आहे कोणत्या पद्धतीने तो रोड झाला पाहिजे अशी ग्रामस्थांची खूप इच्छा आहे आणि मला काल परवा पण पर, तेच फोन येत आहे की सरपंच साहेब तुम्ही हा रोड लवकरात लवकर याला मंजूर करून हे रोडचं काम चालू करावं अशी ग्रामस्थांची खूप इच्छा आहे त्या रोडसाठी शासन स्तरावर काय पाठपुरावा कसा करणार आत्ता शासन स्तरावर तर असं आहे मंत्री महोदयाकडं जाणार आहे त्यांना हा प्रस्ताव आम्ही एकदा सांगतोय तो असं असं आहे मग ते कोणत्या पद्धतीने त्याला कोणत्या याच्यात बसवत आहे ती बसवल्यानंतर मी मग प्रस्ताव सादर करतो तुम्हाला तुम्ही बिनविरोध निवडून आला तर ते त्या याच ये याच्या पाठीमागचं रहस्य काय बिनविरोध निवडून येण्याचं रहश्य तसं काही नाही गावात आपलं जरा चांगलं आहे लोक मानता आहे बी सगळे आपल्या कोणी विरोधात जात नाही सर्व लोक चांगले आहे आणि मानणारा वर्ग आहे मला आता कार्यकाळ तुमचा छोटा आहे त्याच्यानंतर पुढचं जर तुम्हाला अजून नोकरी संधी दिली पुढे <laughs> पुढी का कार्यकाळ छोटा आहे या छोट्या कार्यकाळात बघतो जेवढं माझ्याकडून चांगलं होता करता येईल तेवढं मी चांगलं करण्याचा प्रयत्न करेन अच्छा या निमित्ताने तुम्ही गावकऱ्यांना काय आश्वासन देता काय अपील करताय गावकऱ्यांना एवढं सांगन की बाबा माझ्याकडून जे आठ दहा महिने आहे याच्यात जेवढं माझ्याकडून जे चांगलं काम हो करता येईल तेवढं मी काम करण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला बिनविरोध निवडून येण्यासाठी कोणी कोणी खास प्रयत्न केलेत आणि तुमच्यासाठी तुम्हाला आशीर्वाद कोणाचा येईल नाही माझे जे सहकार्य आहे आता माझे सरपंच आहे डॉक्टर दिलावर भाई यांचं खूप मोठं सहकार्य आहे याच्यामध्ये त्यांनीच हे या सगळं घडवून आणलं आहे